तारीख होती पाच नोव्हेंबर दोन हजार सतरा. मुंबईचे संतोष गायकवाड आपल्या सासरवाडीकडे म्हणजेच नांदणीला जाण्यासाठी सांगली बसस्टॉपवर उभे होते. बस येण्याची वाट बघता बघता बराच वेळ गेला होता. उभं राहून राहून त्यांचे पाय दुखायला आले होते. अशातच अचानक एक मोटारसायकल त्यांच्या समोर येऊन थांबली. तिच्यावर दोन तरुण बसले होते. त्यांनी संतोषला "आम्ही नांदणीच्याच दिशेने चाललोय, तुम्हालाही सोडतो" अशी गळ घातली. बसही येईना आणि उशीरही झालाय म्हणून संतोष बाईकवर बसले. सुरुवातीला सगळं ठीक चाललं होतं, पण काही अंतर गेल्यावर कोल्हापूर रस्त्यावर आकाशवाणी केंद्राजवळ त्यांनी गाडी थांबवली आणि अचानक त्या तरुणांनी चाकू काढला. संतोष गायकवाड यांना धमकावलं, ते घाबरले आणि त्यांनी स्वतःच्या जीवाची भीती ठेवून दोन हजार रुपये आणि मोबाईल त्यांच्याकडे सोपवला आणि मग लूट केल्यानंतर ते दोघं तिथून गाडीवरून पसार झाले. आणि इकडे संतोष यांनी तात्काळ जवळचं पोलीस ठाणं गाठलं. मग सांगली पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक युवराज कामटे या अधिकाऱ्याने क्षणही न दवडता तपास सुरू केला. अवघ्या चोवीस तासांच्या आत या दोन्ही लुटारूंना अटक केली गेली. इथपर्यंत सगळं व्यवस्थित होतं. एक सामान्य लुटमारीचा गुन्हा ज्यात पोलिसांनी तत्परता दाखवून कारवाई केली. पण गोष्ट इथे संपत नाही. हा गुन्हा जितका साधा सरळ सोपा वाटतो तितका तो नव्हता, कारण या घटनेमुळे पुढे जे काही घडलं ते सांगली पोलीस खात्याच्या इतिहासावर एक काळा डाग ठरले. आता ते कसं हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय विषयच भारी. मंडळी, लुटमारीच्या या प्रकरणात पोलिसांनी जे दोन तरुण पकडले होते त्यांची नावं होती aniket kothale आणि अमोल भंडारे. घटना झाली होती पाच तारखेला आणि अवघ्या चोवीस तासात म्हणजे सहा तारखेला पोलिसांनी दोघांनाही अटक केली. अटक केल्यानंतर त्याच दिवशी पोलिसांनी त्यांना चौकशीसाठी बोलावलं. चौकशी सुरू झाली आणि ती संपल्यानंतर दोघांनाही तसंच पोलीस ठाण्याच्या पायऱ्यांवर बसून ठेवलं गेलं. पोलीस दुसऱ्या कामात गुंग होते आणि इथेच मोठा गोंधळ उडाला. मग या दोघांनी संधीचा फायदा घेतला आणि थेट पोलीस ठाण्यातून पळ काढला. चक्क पोलीस ठाण्यातूनच आरोपी पळाले होते आणि तेही इतका पोलीस बंदोबस्त असताना. आणि मग संपूर्ण पोलीस यंत्रणेत एकच खळबळ माजली, पण आरोपी तर तिथे नव्हतेच. मग पुन्हा एकदा कर्तव्यदक्ष अधिकारी युवराज कामटे यांनी मोर्चा आपल्या हाती घेतला आणि संपूर्ण सांगली शहराची नाकाबंदी करण्यात आली. गावोगावचे रस्ते, हायवे, स्टेशन सगळं बंद. आणि अखेर पहाटे पाचच्या सुमारास अमोल भंडारे निपाणीच्या दिशेने पळून जाताना पोलिसांच्या जाळ्यात सापडला. पण aniket kothale तो मात्र कुठेच सापडत नव्हता. तिथं त्यांनी अनिकेतच्या कुटुंबियांना सांगितलं की अनिकेत फरार झालाय आणि लुटमार प्रकरणात त्याचं नाव आहे. ही गोष्ट ऐकून कोथळे कुटुंबाच्या पायाखालची जमीन सरकली. त्यांचा विश्वासच बसत नव्हता. अनिकेत आणि लुटमार आणि तो पळून गेलाय, त्यांचं मन मानायला तयार नव्हतं. मग कोथळे कुटुंब थेट पोलीस स्टेशनला गेलं आणि पोलिसांवरच आरोप लावले की तुम्हीच आमच्या मुलाला गायब केले. पोलीस मात्र या आरोपांना साफ नकार देत होते. त्यांचं म्हणणं होतं तो आरोपी आहे, पळून गेलाय, आम्ही शोध घेतोय. इकडे पोलीस स्टेशनमध्ये या आरोपांमुळे गोंधळ माजला आणि हा सगळा राडा अखेर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या कानावर गेला. शिवाय सहा नोव्हेंबरला काहीतरी गडबड घडल्याचं त्यांना कळलं होतं आणि ते फक्त आरोपींबाबत नव्हे तर पोलिसांबाबत होतं.
मग आता परत चौकशी सुरू झाली, पण ह्या वेळेस चौकशी आरोपींची नव्हे तर थेट पोलिसांची होती. तेव्हा सर्वप्रथम चौकशीत नाव समोर आलं पोलीस उपनिरीक्षक युवराज कामटेचं. त्यांच्या खाली काम करणारे अनिल लाड, अरुण टोणे, रोहित शिंगटे, नसरुद्दीन मुल्ला आणि एक झिरो पोलीस झाकीर पट्टेवाले. झिरो पोलीस म्हणजे पोलीस ठाण्यातला सांगकाम्या गडी. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्या पोलीस ठाण्यावर धाड टाकली, फायली तपासल्या, सीसीटीव्ही फुटेज मागवली, कस्टडी रिपोर्ट्स चालले आणि जसा जसा तपास पुढे सरकत गेला तसं तसं या गुन्ह्याचं स्वरूपच बदलायला लागलं आणि नंतर जे काही समोर आलं ते पूर्ण सांगली जिल्ह्याला हादरवून टाकणारं होतं. तारीख होती सहा नोव्हेंबर दोन हजार सतरा, रात्रीचे जवळपास नऊ वाजले असतील. सांगली पोलिसांनी म्हणजेच कामटे आणि त्याच्या टीमने aniket kothale आणि अमोल भंडारी या दोघांना चौकशीसाठी डीबी रूममध्ये म्हणजेच डिटेक्शन ब्रँचच्या बंद खोलीत आणलं. तिथे चौकशी करायची सोडून दोघांना कपडे काढायला सांगितले. अमोलला एका कोपऱ्यात बसवलं आणि अनिकेतला दोरीच्या साहाय्याने पंख्याला उलट लटकवलं. त्याचं तोंड काळ्या कपड्याने झाकून हात पाठीमागे बांधण्यात आले आणि त्याच्या डोक्याखाली पाण्याची बादली ठेवण्यात आली. चौकशीच्या नावाखाली युवराज कामटेने अनिकेतला विचारलं, आणखी काय गुन्हे केले आहेत सांग असं विचारलं. अनिकेत भीतीने गारठला, त्याने गयावया करायला सुरुवात केली. तेव्हा मात्र कामटेने लाल रंगाच्या लोखंडी पाईपने त्याच्या पायाच्या नडगीवर जोरात मारलं. त्यानंतर नसरुद्दीनने त्याला मारायला सुरुवात केली आणि त्यानंतर तासभर कामटे आणि नसरुद्दीन थांबले नाही. ते मारत होते, त्याला दम लागत होता, त्याचं डोकं पाण्यात बुडवत होते आणि अनिकेत अर्धमेला झाला होता. या सगळ्या दरम्यान पंख्याला लागलेली दोरी तुटली आणि अनिकेत थेट डोक्यावर त्या बादलीत कोसळला आणि त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. पण कामटेला त्याची दया आली नाही. त्यानंतर अनिल लाड आणि अरुण टोणे यांनी त्याला उचललं आणि टेबलावर उलटं झोपवलं. मग पुन्हा कामटे आणि नसरुद्दीन मुल्ला दोघांनी हातात जे काही होतं ते वापरून परत अनिकेतला मारायला सुरुवात केली होती. शिवाय ते एवढ्यावरच थांबले नाहीत. अनिकेतच्या पाठीवर थेट त्याच्यावर अमोल भंडारीला बसवण्यात आलं. आता मात्र अनिकेतचा श्वास अडकायला लागला होता. त्यानं ओरडायला सुरुवात केली होती, माझा श्वास अडकतोय, मी मरतोय, मला सोडा, मला सोडा. तो हातपाय घासत होता, पण कुणालाही त्याची दया येत नव्हती. कामटेच्या पथकानं त्याला सोडलं नाही आणि शेवटी त्याची हालचाल थांबली, शरीर थंड झालं, श्वास बंद झाला. आता मात्र हे नराधम दचकले. अनिकेतला युवराज कामटेने टेबलावर पाठीवर झोपवलं आणि अमोल भंडारीला आदेश दिला की त्याच्या तोंडात फुंकर घाल आणि त्याला श्वास दे. त्याच वेळेस झिरो पोलीस झाकीर पट्टेवालेने झटपट अनिकेतला कपडे घालायला सुरुवात केली. भंडारेलाही कपडे घालायला सांगण्यात आलं. अनिकेत शुद्धीवर येत नव्हता. आता मात्र कामटेला घाम फुटला, पण तो घाम त्याच्या कृत्यामुळे नसून हे केलेलं कांड लपवायचं कसं याचा होता. मग त्याने मोठमोठ्या अधिकाऱ्यांना फोन केले, पण सगळ्यांनी ह्यातून काढता पाय घेतला. पोलिसांना आतापर्यंत समजलं होतं की त्याचा जीव गेला आणि आता सुरू झाला त्याच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचा थरार.
भंडारेला पुन्हा कोठडीत टाकण्यात आलं. मात्र रात्री अकरा वाजता त्याला पुन्हा बाहेर काढण्यात आलं. अनिकेतचाही मृतदेह पोलीस स्टेशनमधून बाहेर काढण्यात आला आणि पोलिसांच्या बेकर मोबाईल गाडीत ठेवण्यात आला. अनिकेतच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी पोलीस उपनिरीक्षक युवराज कामटे संपूर्ण रात्र सांगलीच्या रस्त्यावर धुंडळत होता, पण त्याला योग्य जागा सापडत नव्हती. मग पहाटे चार नंतर कामटेने आपल्या सहकार्याला नसरुद्दीन मुल्ला याला आदेश दिला की अनिकेतचा मृतदेह कृष्णा नदीच्या घाटावर घेऊन जा. मग पोलीस गाडीमध्ये मृतदेह आणि अमोल भंडारे याला घेऊन मुल्ला घाटावर पोहोचला. त्यावेळी त्याच्यासोबत सत्तावीस आणि एकोणावीस वर्षाचे दोन तरुण देखील असल्याची माहिती समोर आली होती. मात्र कृष्णा नदीच्या काठावर योग्य जागा मिळाली नाही आणि सकाळ उजाडायला सुरुवात झाल्याने पोलिसांनी ठरवलं की सांगलीपासून तब्बल दीडशे किलोमीटर दूर असलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबोलीला जाऊन मृतदेहाची विल्हेवाट लावायची. आंबोलीला नेण्यासाठी मृतदेह अंकली हरिपूर रस्त्यावर गाडीमधून बाहेर काढण्यात आला आणि तो थेट हवालदार अनिल लाडच्या मोटारीत ठेवण्यात आला. तिथून ते अंकली गावात पोहोचले. पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकलं आणि कागल निपाणी मार्गे चार तास प्रवास करून शेवटी आंबोलीच्या जंगलात मृतदेह जाळून टाकण्यात आला. आणि हे सगळं अमोलने उघड्या डोळ्यांनी बघितलं होतं. तो या प्रकरणाचा मुख्य साक्षीदार होता. तेव्हा याला तरी जिवंत कशाला ठेवायचं असा थेट सवाल पोलीस उपनिरीक्षक युवराज कामटेने आपल्या टीम समोर मांडला होता. मात्र त्याचवेळी टीममधील हवालदार अरुण टोने याने एक केले आहे ते निस्तारा, याला कशाला मारताय असं म्हणला आणि त्या एका वाक्यामुळे अमोलचा जीव वाचला. आणि त्यानंतर पोलिसांनी लागलीच सांगली गाठली आणि नंतर सकाळी वेगळाच बनाव रचला की aniket kothale आणि अमोल भंडारे पोलीस कोठडीतून पळून गेलेत. इकडे अंबोली घाटात सतत धुकं असल्यामुळे अनिकेतचा मृतदेह अर्धवट जळालेल्या अवस्थेत तसाच राहिला होता. जेव्हा आठ नोव्हेंबरला पोलिसांचा बनाव उघडकीस आला आणि प्रकरणाचा तपास थेट सीआयडीकडे सोपवण्यात आला, तेव्हा तीन दिवसांनी अंबोली घाटात अनिकेतचा अर्धवट जळालेला मृतदेह सापडला. युवराज कामटे आणि त्याच्या चार सहकाऱ्यांना तात्काळ निलंबित करून अटक करण्यात आली. अकरा नोव्हेंबर दोन हजार सतरा रोजी या प्रकरणात आणखी दोघे ठाण्यातील पोलीस अंमलदार व मदतनीस यांच्यासह एकूण सात पोलिसांना निलंबित करण्यात आलं. घटना घडून तेरा दिवस झाले होते. सीआयडी कडून या प्रकरणाचा तपास सुरू होता. अशातच अनिकेत कोथळेच्या दोन भावांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला. त्यांनी थेट पोलिसांवर गंभीर आरोप केले. त्यांच्या म्हणण्यानुसार लुटमारचं प्रकरण हे खोटं होतं. अनिकेतने कुणाचं काहीच चोरलं नव्हतं. उलट पोलीस उपनिरीक्षक युवराज कामटे याला अनिकेतला मारण्याची सुपारी मिळाली होती असा थेट आरोप त्यांनी केला. आणि ही सुपारी दिली होती निलेश खत्री आणि गिरीश लोहाना या दोघांनी. आता या दोघांचा या सगळ्या प्रकाराशी काय संबंध होता हे समजून घ्यायचं असेल तर आपल्याला थोडं मागं जावं लागेल या घटनांच्या मुळापर्यंत. याची सुरुवात होते दोन हजार सतरालाच. अनिकेतने त्याच्या ड्रायव्हरची नोकरी सोडली आणि तो सांगलीतल्या लकी बॅग हाऊस नावाच्या दुकानात शॉपकीपर म्हणून कामाला लागला.
हे बॅग हाऊस होतं निलेश खत्रीचं. अनिकेत काम करत असताना त्याला दुकानाच्या वरच्या मजल्यावर महिलांचे अश्लील चित्रीकरण सुरू असल्याची आणि सीडी तयार केल्याची माहिती मिळाली होती. या फ्लॅटमध्ये पोलीस उपनिरीक्षक युवराज कामटेची देखील सतत ये जा असायची, हेही त्याने ओळखलं. अनिकेत घाबरला होता, पण त्याने आपल्या भावाला आणि पत्नीला सांगितलं की मी इथे फक्त महिनाभर काम करेन आणि नंतर पगार घेऊन हे काम सोडणार आहे. मग एक महिना झाला, अनिकेतने पगार मागण्यासाठी निलेश खत्रीची गाठ घेतली. पगार मागितला आणि काम सोडणार असल्याचंही सांगितलं. यावर खत्री अनिकेतला म्हणाला होता की तुझ्या बायकोला पाठव, तिलाच पगार देतो. हे ऐकून अनिकेत चिडला आणि त्यांची मारामारी झाली. त्यावेळी खत्रीने अनिकेतवर उलट आरोप केला की तू गल्ल्यातून पैसे चोरलेस. आता मात्र अनिकेत भयंकर चिडला आणि त्याने थेट सीसीटीव्ही फुटेज दाखवण्याची मागणी केली. यामुळे खत्री घाबरला आणि त्याने कामटेच्या ताब्यात अनिकेतला दिलं. पोलीस स्टेशनमध्ये खत्रीचा मित्र गिरीश लोहानाने थेट दरोड्याची तक्रार दाखल करण्याची मागणी केली होती. मात्र तसा कोणताही ठोस पुरावा नसल्यामुळे हे प्रकरण पोलिसांनी आपसापसात मिटवलं, पण त्यासाठी पाच हजारांची लाच घेतली. हे सगळं चार तारखेला घडलं. अनिकेतला संध्याकाळी सोडलं गेलं, पण तो घरी कधी परतलाच नाही. दहा नोव्हेंबर दोन हजार सतरा रोजी अनिकेत कोथळेचा मृतदेह पोलिसांच्या हाती लागला आणि एकाएकी सगळा खळबळजनक प्रकार उघडकीस आला. त्यानंतर युवराज कामटे आणि इतर सहा जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले. सर्व आरोपींना पोलीस कोठडीत पाठवण्यात आलं आणि गेली आठ वर्ष हा खटला कोर्टात सुरू आहे. पण अजूनही एक प्रश्न कायम आहे, खरंच अनिकेतने लूट केली होती का, की हे सर्व एक बनाव होता? कारण ज्याचा लुटीचा आरोप होता तो संतोष गायकवाड, त्याचंही सत्य तपासून बघणं गरजेचं आहे. युवराज कामटेचा इतिहासही संशयास्पद होता. चार साडेचार वर्ष तो सांगली शहर पोलीस ठाण्यातच चिकटून बसला होता आणि सुपाऱ्या घेऊन गुन्हे नोंदवून मिटवण्याचं काम करायचा अशी चर्चा रंगली होती. सर्वात धक्कादायक म्हणजे हे सगळं कृत्य मंडळी aniket kothale सांगलीतील एका साध्या बॅग दुकानात काम करणारा सर्वसामान्य तरुण, आई वडील, पत्नी, दोन भाऊ आणि एक छोटी मुलगी, एवढंच त्याचं छोटं सुखाचं घर. रोजच्या कमाईवर घर चालवणारा अनिकेत एका दिवसातच काळाच्या अंधारागर्तेत हरवला. पोलिसांचं क्रौर्य, भ्रष्टाचार आणि सुडाच्या राजकारणाने त्याचं आयुष्यच हिरावून घेतलं आणि मागे उरलं फक्त एका सामान्य माणसाच्या अन्यायाने चिरडलेल्या आयुष्याचं दाहक सत्य. मंडळी, अनिकेतच्या हत्येच्या मागे असलेल्या आरोपींना काय शिक्षा व्हावी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सोबतच विषयच भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.